ऐशी स्तुती स्तोत्रे गाताती. जगद्गुरु तुकोबरांनी हाच नियम व्यवहारात सांभाळला. ज्याच्याकडे मागायचं त्याचं वर्णन केलं पाहिजे. मग कुणी कुणाचं वर्णन करावं हेच सांगितलं. संताचं देवाचं वर्णन प्रत्यक्ष करावं. संत म्हणजेच श्रीगुरु, श्रीगुरु म्हणजेच संत. ज्ञानोबरांनी त्यांच्या श्रीगुरूंचं वर्णन त्यांच्या समोर केलं. तुकोबरांनी तो नियम सांभाळला. संतांकडे मागायचं ना, संतांचं वर्णन केलंय. एकापेक्षा एक विशेषण अभंगाच्या पहिल्या चरणात.
आता तुम्ही कृपावंत, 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 आता तुम्ही कृपावंत. साधू संत जीवनागा, साधू संत जीवनागा, साधू
महाराजांनी हा नियम सांभाळला. व्यवहारामध्ये व्यवहारातला नियम, ज्याच्याकडे मागायचं.